नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रतिमाने पूर्णाजीला दिलेले वचन आता मागे घेताच इकडे अर्जुनचे सायलीसोबत लग्न लागल्यानंतर आता मात्र सगळ्यात मोठा धक्का पूर्णाई आणि प्रियाला बसून जेव्हा आता अर्जुन आणि सायली लग्नाचे सगळे विधी प्रतिमा समोर पूर्ण करतात आणि प्रेमाच्या नात्याने आता नवरा बायकोच्या नात्यात रूपांतर होऊन अर्जुन आता सायलीला मंगळसूत्र घालून सायलीला खऱ्या अर्थाने विधिवत आता लग्न लावून आपली बायको बनवतो आणि त्यानंतर मात्र ते सगळं सहन न होता प्रियाचा खूप मोठा इन्सल्ट होऊन प्रियाचा राग अनावर होतो. तर इकडे रविराजला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि रविराजच्या विरोधात आता प्रतिमाने अर्जुन आणि सायलीचं लग्न लावून आता सगळ्यात मोठं काम केलेलं असतं खरं, पण त्यानंतर मात्र एक भयानक घटना घडते आणि जेव्हा आता अर्जुन आणि सायली लग्न होऊन आता सुभेदारांच्या घराच्या दरवाजासमोर येतात त्याच वेळेस मात्र आता प्रताप, कल्पना आणि पूर्णाजी तिघांनीही मिळून आता अर्जुन आणि सायलीला आता सुभेदारी घराचा दरवाजा कायमचा बंद केलेला असतो. आणि जेव्हा आता या घरात सायलीला आम्ही घेणार नसल्याचे आता प्रताप अर्जुनला सांगतो तेव्हा आता अर्जुन आणि सायली दोघेही त्यांची बॅग भरून जेव्हा बाहेर पडू लागतात त्याच वेळेस आता पुन्हा प्रतिमा तिथे येऊन आता पूर्णाजी आणि प्रतापला मुलीच्या नात्याने मुलीचा अधिकार सुभेदारांच्या घरावर दाखवून सुभेदारी घरात सायलीला प्रवेश मिळवून देत आता प्रतिमा ही लग्नानंतरचे सगळे विधी कसे सुभेदारांच्या घरात अर्जुन आणि सायलीचे करते आणि जेव्हा ते विधी करत असते तेव्हा आता सायलीला देण्यासाठी आता प्रतिमाने काढलेले पैंजण जेव्हा आता प्रतिमा सायलीच्या पायात घालू लागते त्याच वेळेस आता एकच भयानक घटना घडून सायलीच्या पायातील ती तुळशीपत्राची खूण आता प्रतिमा समोर येऊन ती प्रतिमा आता जन्मखूण कशी पूर्णाईला दाखवते आणि सायली तन्वी असल्याचे भयानक सत्य लग्नाची विधी करत असताना पुन्हा आता देवी आईच्या चमत्काराने कसे प्रतिमा ही पूर्णाई समोर आणते आणि जेव्हा सत्याचा तो भयानक उलगडा होतो तेव्हा आता पूर्णाजी कोणता निर्णय घेते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आत्तापर्यंत आपण बघितलं आहे की आता प्रिया ही अर्जुनसोबत आता लग्नाची विधी करण्यासाठी आता तयार हो झालेली असते आणि आता प्रियाचे जवळपास बरेचसे विधीसुद्धा संपलेले असतात आणि तेवढ्यात आता सायली ही बँड बाजाच्या वेशात आता तिथे येते आणि मोठी पिपाणी वाजवत सायली आता सगळ्यांचे लक्ष सायलीने तिच्याकडे वेधून घेतलेले असते आणि आता इकडे लग्न मंडपात गुरुजी जेव्हा अर्जुनला प्रियाच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला सांगतात त्याच वेळेस आता सायली ही तिथे येऊन प्रिया आणि अर्जुनचे लग्न थांबवते. आणि जेव्हा आता सायलीला कल्पना, पूर्णाजी आणि सगळेजण बघतात त्याच वेळेस मात्र इकडे प्रियाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. सरकन आता प्रियाच्या अंगावर काटा आलेला असतो. आणि जी प्रिया आत्तापर्यंत विचार करत होती की आत्ता फक्त मंगळसूत्र घालायचं बाकी आहे आणि ते घालता क्षणीच अर्जुन आता माझा होणार आणि मी सुभेदारांची सून होणार, पण तेवढ्यात आता सायलीने तिथे येऊन अर्जुन आणि प्रियाचं लग्न थांबवलेलं असतं. सगळेजण आता सायलीकडे बघू लागतात आणि सायलीने त्याच वेळेस त्याच क्षणाला अर्जुनवरच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. आणि सायलीला बघताच अर्जुनसुद्धा त्याचंसुद्धा सायलीवरती प्रेम आहे असं त्याने सगळ्यांना सांगितलेलं असतं. रविराज आता पुढे येत म्हणतो की अर्जुन, मी तुला सांगतोय, या अगोदरही तू ही चूक केली होती आणि आत्ता ही चूक तू दुसऱ्यांदा करतोय. पहिल्यांदा तू लग्न करून म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून या सायलीला आणलं आणि आजसुद्धा ती चूक केली. माझी प्रिया त्यावेळेस कशीबशी त्या धक्क्यातून बाहेर आली, पण बाहेर येण्यासाठी माझ्या प्रियाला चक्क दोन वर्ष लागले अर्जुन, आणि आज पुन्हा तीच वेळ तू माझ्या प्रियावरती आणली, तेव्हा मी याचा नक्कीच बदला घेईल आणि एकेका सुभेदारांना याची किंमत चुकवावीच लागेल, असे आता रविराजने सगळ्यांना सांगितलेले असते. पण पूर्णाजी इकडे मात्र अजूनही सायलीचा स्वीकार करायला तयार नसते. पूर्णाजी म्हणते की मी प्रतिमा तुला वचन दिलंय आणि जेव्हा मी हे वचन पूर्ण करील ना तेव्हाच माझं मन हलकं होईल. अजूनही एवढं काही घडलेलं नाहीये. प्रतिमा हे बघ, अर्जुनने मला वचन दिलंय तेव्हा मी हे लग्न लावूनच राहील. त्याच वेळेस आता प्रतिमा पुढे येते आणि अर्जुन सायलीच्या मनातलं एकमेकांचं प्रेम आता प्रतिमाच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा आता प्रिया ही मध्ये बोलू लागते, तर प्रतिमा म्हणते की पूर्णाजी, आज ज्या वचनामध्ये अडकवून तू अर्जुन आणि सायलीच्या लग्नाऐवजी अर्जुन आणि माझ्या तन्वीचं लग्न लावत आहे ना, त्या वचनातून आज मी तुला मुक्त करत आहे. प्रतिमा म्हणते की पूर्णाजी, अगं तुम्हाला वचन दिलं होतं ते मला आठवत सुद्धा नाही आणि प्रेम महत्त्वाचं की वचन महत्त्वाचं, आणि या दोघांच्या प्रेमापुढे वचन हे काहीच नाही आहे पूर्णाजी. अगं तू हे वचन दिलं खरं, पण हे जर लग्न झालं म्हणजे जर अर्जुनने माझ्या तन्वीसोबत लग्न केलं तर यामुळे तीन आयुष्य आता त्यांचं वाटोळं होणार आहे आणि तीन आयुष्य संपून बर्बाद होतील, हे तुझ्या लक्षात आलं का पूर्णाजी?
कारण अर्जुनचं सायलीवर लग्न, सायलीवर प्रेम आहे, सायलीचं अर्जुनवर. आणि माझ्या लक्षात आलंय की अर्जुनचं प्रियावरती प्रेमच नाही आहे आणि ज्या माणसाचं माझ्या मुलीवरती प्रेमच नाही आहे त्या मुलीसोबत लग्न लावून देणं हे चुकीचं नाही आहे का? आणि अशामुळे माझ्या तन्वीच्या आयुष्यभराचं वाटोळं नाही होणार का? तिचा संसार व्यवस्थित तरी होईल का? ज्या माणसाच्या मनात माझ्या तन्वीविषयी प्रेमच नाही त्या दोघांचा संसार कशी कसा सुखी होईल पूर्णाजी, तूच सांग ना मला. पण आता पूर्णाजीचं मन काही मानायला तयारच नसते आणि इकडे आता प्रिया ही खूप भडकलेली असते आणि प्रिया आता प्रतिमाला सुद्धा बोलू लागते. प्रिया म्हणते की आई, पूर्णाजीने दिलेलं वचन तू कसं मागं घेऊ शकतेस आणि अर्जुनचं माझ्यावरती प्रेम आहे म्हणून उगाचच त्याने एवढे विधी केले आणि तो लग्नात उभा राहिलाय का? ही सायली ना बाजारू बा बाई बाई आहे आणि आजपर्यंत तिनं बाजार मांडला, एकदम पाताळयंत्री नीचपणाचा कळस केला या सायलीने. तेव्हा आता प्रियाची ती अर्वाच्य भाषा ऐकून आता इकडे प्रतिमाला देखील राग आलेला असतो आणि तो राग असह्य होऊन आता इकडे प्रतिमाने सनकन प्रियाच्या कानाखाली मारलेली असते. तेव्हा आता सगळेजण आता प्रतिमाकडे बघू लागतात. प्रतिमा म्हणते की प्रिया, अगं तुला काही वाटतंय का? या सायलीने आईसाठी जे कर्तव्य करायचे असते ना, सख्या मुलीसारखं तिने माझं सगळं पालनपोषण केलं, मला सांभाळलं आणि एक सख्खी मुलगी आपल्या आईसाठी जे काही करते ना ते सायलीने केलंय, तेव्हा तू तिला बाजारूबाई म्हणलीस कशी? अशा शब्दात आता प्रतिमाने प्रियाची कान उघाडणी केलेली असते आणि आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता रविराज हा प्रियाला समजावत असतो आणि आता तिकडे प्रतिमा पुढे म्हणते की अर्जुन आणि सायली, आज मी तुम्हाला या माझ्या वचनातून मुक्त करत आहे. आणि लगेचच आता सायली आणि अर्जुन दोघेही खुश झालेले असतात. प्रतिमा म्हणते की गुरुजी, तुम्ही आता या दोघांचं लग्न लावू शकता. पटकन आता ते मंगळसूत्र गुरुजी हे अर्जुनच्या हातात देतात आणि वेद मंत्र म्हणून आता गुरुजी हे अर्जुनला अखेर सायलीच्या गळ्यात ते मंगळसूत्र घालायला सांगतात. आणि आता लगेचच अर्जुन मोठ्या प्रेमाने हसतच आता सायलीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि त्या क्षणी विधिवत वेदमंत्रांनी गुरुजींनी आता अर्जुन आणि सायलीचं लग्न लावलेलं असतं आणि देवा ब्राह्मणांच्या, अग्नींच्या आणि सगळ्यांच्या साक्षीने आज पुन्हा एकदा अर्जुनने सायलीच्या गळ्यात मंगळसूत्र घालून सायलीला आपलंसं बनवलेलं असतं. त्यानंतर मात्र इकडे पूर्णाजी, कल्पना सगळ्यांना तो राग असह्य झालेला असतो पण आता कोणाला देखील काही बोलता येत नसतं. आणि प्रतिमा आता खूप खुश झालेली असते आणि सायलीला मुलगी मानून आता मोठ्या शिताफीने आता प्रतिमाने अर्जुन आणि सायलीचं लग्न लावलेलं असतं. आणि त्याच वेळेस पाठीमागून मधुभाऊंनी आता अर्जुन आणि सायलीला आशीर्वाद दिलेले असतात आणि मधुभाऊंनी दिलेले आशीर्वाद लक्षात येताच आता अर्जुन आणि सायली खूप खुश झालेले असतात. आणि त्या क्षणी आता बापाचे कर्तव्य पूर्ण करून मधुभाऊंनी अर्जुन आणि सायलीला आशीर्वाद दिलेला असतो, तर आईचे कर्तव्य पूर्ण करून आता इकडे प्रतिमाने देखील आता अर्जुन आणि सायलीचं लग्न लावून दिलेलं असतं. इकडे आता त्या क्षणी आता कन्यादान करण्यासाठी आणि पुढची आता सगळे विधी करण्यासाठी गुरुजी हे आता नवरीच्या बापाला आणि नवरीच्या आईला बोलावतात. आणि त्याच वेळेस आता प्रतिमाने सायलीला मुलगी मानली असल्यामुळे पटकन आता पू पूर्ण प्रतिमा ही आईच्या मायेने धावत येऊन आता सायलीसमोर येते. तर त्याच वेळेस पाठीमागून आता अर्जुन आणि सायली मधुभाऊकडे बघतात, तर पटकन मधुभाऊ हे पुढे येतात. तेव्हा आता मधुभाऊंनी बापाचे कर्तव्य तर आता प्रतिमाने आईचे कर्तव्य पूर्ण करून खऱ्या अर्थाने सायलीचं कन्यादान केलेलं असतं आणि मोठ्या मानाने अर्जुन आणि सायलीचं कन्यादान करून मधुभाऊ आणि प्रतिमाने अर् सायलीला आता अर्जुनच्या हवाली केलेलं असतं आणि खऱ्या अर्थाने आता सायली ही अर्जुनची झालेली असते. इकडे मात्र कल्पना आणि प्रताप पूर्णाईसोबत यांना मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता प्रियाला हे सगळं काय होतंय हे काहीच कळत नसतं. प्रिया पूर्ण गांगरून गेलेली असते. प्रियाच्या डोक्यात गोंधळ उडालेला असतो आणि अखेर आपल्या हातातून अर्जुनही गेला आणि सुभेदारांची सून होण्याचे स्वप्न आपले धुळीला मिळाले हे आता प्रियाच्या लक्षात आलेलं असतं. आणि त्या क्षणी मात्र आता पूर्णाजी कल्पना प्रतापचा नाविलाज झालेला असतो आणि रागाने आता ते सगळेजण आता घरी निघून जातात. इकडे मोठ्या प्रेमाने आता प्रतिमा आणि आता मधुभाऊंनी कन्यादान करताच इकडे अर्जुन आणि सायली आता विधिवत लग्न करून आता सुभेदारांच्या घरासमोर येतात. पण आता त्याच वेळेस एक मोठी घटना घडलेली असते आणि सगळ्यांनी मिळून आता सायलीला त्या घरात कधीच प्रवेश द्यायचा नाही आणि कधीच स्वीकार करायचा नाही, त्या घरात सायलीला येऊच द्यायचे नाही असे ठरवलेले असते. आणि त्या क्षणी जेव्हा आता अर्जुन आणि सायली पुन्हा घराच्या दरवाजात येतात त्याच वेळेस आता प्रताप हा अर्जुन आणि सायलीला आतमध्ये येण्यासाठी नकार देतो आणि आता पटकन कल्पनाने अर्जुनच्या कपड्याची बॅग बाहेर फेकलेली असते आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता इकडे प्रतिमासोबत प्रतिमासुद्धा अर्जुन आणि सायलीसोबत तिथे आलेली असते. तेव्हा आता प्रतिमा विचार करते की हे काही आता असं ऐकणार नाही, यांना आता नियमाने कायदा शिकवावा लागेल. तेव्हा आता प्रतिमाने हृदयावरती दगड ठेवलेला असतो आणि त्याच वेळेस आता प्रतिमा पूर्णाईसमोर येत म्हणते की पूर्णाई, मी तुझी मुलगी आहे ना. तर पूर्णाजी म्हणते की हे काय काय विचारतेस प्रतिमा तू, अगं तू माझी मुलगी नाही तर मग कोण, अगं तू माझी मुलगीच आहेस. तेव्हा आता मग पूर्णाजीकडे बघत प्रतिमा म्हणते की जर मी या घराची घरची मुलगी आहे ना तेव्हा माझासुद्धा या घरावरती तेवढाच अधिकार आहे जेवढा अर्जुनचा आणि बाकीच्यांचा आहे. तेव्हा आता त्याच अधिकाराने मी तुला पूर्णाजी सांगते की माझ्या मुलीचा गृहप्रवेश या घरात झालाच पाहिजे. तेव्हा आता ते ऐकून आता पूर पूर्णाजीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रतिमाने आता खऱ्या अर्थाने मुलीचा अधिकार आता पूर्णाजीला दाखवलेला असतो आणि त्यामुळे प्रताप, कल्पना, पूर्णाजी यांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसलेला असतो आणि एकाच वाक्याने प्रतिमाने आता पूर्णाजी, प्रताप आणि कल्पनाची बो बोबडी वळवून तोंड बंद केलेले असते. आणि त्यानंतर आता पूर्णाजीचा सुद्धा नाविलाज झालेला असतो आणि घरावरती मुलीचा अधिकार दाखवत प्रतिमा आता अर्जुन आणि सायलीला आतमध्ये घेऊन जाते. इकडे आता सुभेदारांना काहीच बोलता येत नसतं. त्यानंतर आता प्रतिमा म्हणते की अर्जुन आणि सायली आता लग्नानंतरचे पुढचे विधी सगळे अगदी विधिवत करायचे बरं का. अर्जुन आणि सायली खूप खुश झालेले असतात. इकडे मात्र प्रताप, कल्पना, पूर्णाजी कोणीही आता त्यांच्या त्या विधीमध्ये सहभाग घेत नसतात. आणि त्याच वेळेस आता इकडे कुसुम आणि प्रतिमा आता अर्जुन आणि सायलीचे सगळे विधी करू लागतात. आणि आता त्यानंतर प्रेमाने आता प्रतिमाने सायलीसाठी पैंजण केलेले असतात आणि मोठ्या प्रेमाने आपल्या मुलीच्या पायात पैंजण घालायला आता जेव्हा प्रतिमा पुढे येते आणि त्याच वेळेस आता जेव्हा प्रतिमा सायलीच्या पायात पैंजण घालू लागते त्याच वेळेस आता सायलीचा उजवा पाय हा प्रतिमासमोर येतो आणि अखेर आत्तापर्यंत जे सत्य लपून राहिले होते ते सत्य एका सेकंदात आता प्रतिमासमोर आलेलं असतं आणि ते म्हणजे सायलीच्या पायातील तुळशीपत्र. ते तुळशीपत्र बघताच आता प्रतिमा म्हणते की सायली ही कसली जन्म खून आहे ग. तेव्हा आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या, अहो ती माझी जन्मखूण आहे. आणि त्याच वेळेस आता तिथे आता ते सगळं बघत असलेल्या पूर्णाजी आणि प्रताप कल्पनासमोर सायलीच्या पायातील तुळशीपत्र आलेलं असतं आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि ते तुळशीपत्र बघून मात्र सगळ्यांना मोठा हादरा बसतो. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की अगं खोटारडे, ही तन्वीची लहानपणीची जन्मखूण आहे आणि हे तुझ्या पायावरती खोटी जन्मखूण बनवलीस ना तू, आणि तू या थराला गेलीस का आणि हे सुद्धा आता तू ठेवलं नाहीस का. तेव्हा आता लगेचच सायली म्हणते काय बोलताय पूर्णाजी तुम्ही? तेव्हा आता लगेचच पूर्णाजी म्हणते, ही माझ्या तन्वीची जन्मखूण आहे. आणि ते ऐकताच आता प्रतिमाला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता सायली म्हणते की अहो, ही तर माझी लहानपणापासूनची जन्मखूण आहे. तेव्हा आता इकडे पूर्णाजीला मोठा धक्का बसतो आणि हे सगळं काय आहे? पटकन आता पुढे पूर्णाजी कुसुमला बोलावते आणि आता पूर्णाजी म्हणते की कुसुम, अगं हे काय नाटक लावलंय तुम्ही आणि हे सगळं काय चाललंय, काय आहे हे? आणि ही खोटी पायावरती जन्मखून या पोरीने इथे काढून आता का दाखवत आहे? तेव्हा कुसुम म्हणते की पूर्णाजी, ही खोटी जी ना खून नाहीये, ही देवी आईची शपथ घेऊन सांगते, सायलीच्या पायावर ही जन्मापासूनची खून आहे. जेव्हापासून मी आश्रमात आहे तेव्हापासून ही खून मी बघते आणि ही मी देवी आईच्या साक्षीने तुम्हाला सांगते. ते ऐकताच आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो आणि ही जन्मखून तर तन्वीची जन्मखून म्हणजे सायलीच तन्वी आहे की काय, असा विचार आता पूर्णाजीच्या डोक्यात आलेला असतो. आणि त्या क्षणी आता इकडे प्रताप, अस्मिता आणि कल्पना यांना देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस आता प्रतिमाला मोठा आनंद झालेला असतो. प्रतिमा म्हणते की पूर्णाजी, अगं सायली कशाला खोटी जन्मखून काढील पायावरती, तिला काय गरज आहे? तेव्हा आता लगेचच प्रतिमा म्हणते की म्हणजे सायली ही तन्वी असल्याचा हा संकेत आहे की काय? तेव्हा आता इकडे प्रतिमाला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि प्रतिमा विचार करते की पूर्णाजी, मला सुद्धा ही जन्मखून पहिली मी कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय आणि मी कोणाच्या तरी तोंडातून याची वाच्यतासुद्धा ऐकली आणि ही जर जन्मखून सायलीच्या पायावर आहे आणि ती जर जन्मापासून आहे तर मग सायलीच तन्वी आहे की काय? ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि ताबडतोब आता प्रतिमा ही चैतन्याला म्हणते की चैतन्य, ताबडतोब रविराजांना फोन लावा आणि इथे बोलावून घे. तेव्हा आता चैतन्यसुद्धा अवाक झालेला असतो आणि आता इकडे अर्जुनचा तर आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. पटकन अर्जुन म्हणतो की प्रतिमा त्या, अहो मला अगोदरच संशय होता प्रिया ही तन्वी नसल्याचा आणि त्यावेळेस मी तन्वीच्या पायावरती जन्मखूण आहे की नाही हे बघण्यासाठी आता इकडे सुमन काकीकडे सुद्धा गेलो होतो, पाहिजे तर तुम्ही त्यांना विचारू शकता. आणि त्याच वेळेस आता इकडे प्रतिमा म्हणते की चैतन्य, अरे बघतोस काय, रवी राजांना आणि सुमनला सुद्धा ताबडतोब इथे बोलावून घे. आणि पटकन आता चैतन्य हा रविराजला फोन लावतो. तेव्हा आता प्रतिमा ही आता रविराजला तिथे बोलावून आता सायलीच्या पायावरील ती तुळशीपत्राची खून कशी दाखवते आणि सायली तन्वी असल्याच्या सत्याचा उलगडा आता कसा होतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.